बेलोशी ग्रामपंचायत हद्दीतील आशा स्वयंसेविका निवड प्रक्रियेवर आक्षेप, दोन अर्जदार महिलांकडून चौकशीची मागणी. बेलोशी ग्रामपंचायत हद्दीतील आशा स्वयंसेविका पदासाठी मागवण्यात आलेल्या अर्ज व प्रस्तावांवरून निवड प्रक्रियेबाबत गंभीर आक्षेप नोंदवण्यात आला आहे. या पदांसाठी ग्रामपंचायतीमार्फत तीन महिलांची नावं ठरावाद्वारे पाठवण्यात आली होती. तथापि आलेल्या सर्व अर्जांच्या अनुषंगानं मुलाखती घेताना फक्त दोन महिलांचीच मुलाखत वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून घेण्यात आली असून शैक्षणिक निकषांकडेही दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात आला आहे. उर्वरित दोन पात्र अर्जदार महिलांची ही निवड प्रक्रिया पक्षपाती पद्धतीनं झाल्याचा आरोप करीत प्राथमिक आरोग्य केंद्र खानिवली येथे लेखी निवेदनाद्वारे सखोल चौकशीची मागणी केली आहे. संबंधित भरती प्रक्रियेत आम्हाला जाणीवपूर्वक डावलण्यात आलं असून हा उघड अन्याय असल्याचा दावा त्यांनी केला आहे. या संदर्भातील निवेदन खासदार हेमंत सवरा, स्थानिक लोकप्रतिनिधी, गट विकास अधिकारी, ग्रामपंचायत बेलोशी तसेच तहसीलदार वाडा यांनाही पाठवण्यात आले असून दोषींवर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
झाली. याच्यावरती एक टांगती तलवार झाली अशी समोरच्या व्यक्तींची, जे अर्जदार आले होते, अर्जदारांची म्हणणं आहे, त्याबद्दल काय सांगाल आपण?
आता त्याबद्दल आता ह्याच्या अगोदर पण मी सांगितलं की ज्यांचे अर्ज आले होते आपल्याला, त्यावेळेस मी ट्रेनिंगला दीड महिना कोसबाडला होतो. त्यानंतर येऊन मी ग्रामसभा आयोजित केली, म्हणजे अगोदरच्या ग्रामसभाने ग्रामसभा लावली होती, ती ग्रामसभा मी आयोजित केली. अर्जाची जी फाईल होती त्याच्यानुसार अर्ज मी दोन अर्ज जे होते त्याचं वाचन मी ग्रामसभेसमोर केलं. परंतु एक ज्या घरातपाड्याच्या ज्या महिला होत्या त्यांचासुद्धा अर्ज इथे दिला गेला होता, परंतु त्या फाईलमध्ये तो अर्ज मिळाला नाही. तर त्या संदर्भात त्या महिलेने सांगितलं की मी तुमच्याकडे अर्ज दिलेला होता तर मॅडम, आणि दुसऱ्या ग्रामसभेमध्ये ठराव असा झाला होता की अजून कोणी काही महिलांचे नावं आलेली नसतील, आज अर्ज दिलेले नसेल, परंतु इच्छुक असतील तर त्यांनासुद्धा ठराव देण्यात यावा. त्या अनुषंगाने आपण त्या महिलेलासुद्धा ठराव दिला आणि त्या ज्या जो दोन झालेल्या होत्या त्यांनाही दिला. त्यानुसार डॉक्टर वैद्यकीय अधिकारी आहेत त्यांनी त्या दोन लोकांच्याच मुलाखत घेतल्या आणि या महिलेची मुलाखत घेतली नाही. त्यानंतर त्या येऊन इथे बोलल्या की आमची मुलाखत घेत नाही आहे. तर आम्ही म्हटलं का, आम्ही तर ठराव दिले तुम्हाला. त्यानंतर आम्ही आणि उपसरपंच मॅडम त्यांना जाऊन रिक्वेस्ट केली की मॅडम असं असं आहे, परंतु ग्रामपंचायतच्या काही माझ्या जरी चुकीमुळे ते थोडंसं उशिरा झालेलं आहे, पण आम्ही ठराव तर दिलेला आहे तुम्हाला, त्यांचीसुद्धा मुलाखत घेण्यात यावी आणि जे काही तुमचा निकाल असेल तर तुम्ही नंतर कळवण्यात यावे. एवढा विषय आम्ही झाला होता. आणि त्यानंतर आज आम्हाला समजतं की मला म्हणजे निवड करण्यात आलेली आहे, त्या संदर्भात काय पत्र वगैरे काय दिलेलं नाही.
त्याच्यामुळे काय माहिती नाही.
माझे नाव सानिका संदीप पाटील, मी या गावची उपसरपंच आहे. पण माझ्या आशा वर्करामध्ये जे अन्याय झालेला आहे तो मला मान्य नाही, कारण हा अन्याय चुकीचा आहे. कारण दहावी बारावीवरून लोकांना पाहिजेत, तर दहावी झालेल्या लोकांना कसं काय तुम्ही सिलेक्ट करता? जी बारावी झालेले आहेत त्यांनी थोडंसं काम केलेलं पण आहे, मग त्यांना न करता दहावीवाल्यांना करता, म्हणजे कोणाच्या तरी दबावाखाली येऊन न केलेले त्यांनी त्यांना सिलेक्ट केलेले आहेत. मग तो चुकीचा निर्णय आहे. माझं म्हणणं एवढंच आहे का त्या गावामध्ये दोन आशा पाहिजेत, तर त्या गावामध्ये माझी मम्मी सविता विलास घरत ती पहिल्यापासून काम करते दोन हजार सातपासून, आणि नंतर तिच्यानंतर विजया विजय चौधरी तिने काम केलेलं आहे. मग ती आता माझी मम्मी थोडंसं तिला प्रॉब्लेम आहे, आजारी आहे, त्याच्यामुळे ते काम करत नाही. मग तिच्यानंतर ते तिघी फॉर्म भरला, त्याच्यात आता दोन ते अर्ज वाचलेले आहेत माझ्या ग्रामसेवकनी, आणि त्या दोघींचा अर्ज ठराव करून त्यांनी पुढे नेलं ते, आणि एकीचा मासिक सभेत अर्ज दिलेला आहे. मग त्यांनी मला कॉल केला की असा असा प्रॉब्लेम झालेला आहे, तर मी त्यांच्यासोबत ऑफिसला गेली, खाणीला पी एस सीला गेली, वाड्याला पी एस सीला गेली. पी एस सीमधून आम्ही बी डी ओ साहेबांपर्यंत पण गेलो. ते लोक असं बोलायला लागले का तिकडनं सिलेक्ट झालेले आहेत, आमच्यापर्यंत दोनच अर्ज झालेले आहेत. मी त्यांना एवढं सांगितलं का माझी एवढी विनंती आहे का मग तिघींचा तुम्ही घ्यायला पाहिजे. ते बोलले का आम्ही बोलतो पुढे अर्ज टाकतोय ना, त्यांना सांगतोय की आम्ही हे अर्ज तीन आलेले आहेत, त्यांचे एकाचे निवड केले म्हणजे इंटरव्ह्यू घेतलेले नाही, त्यांनी तिघांची घ्यायला पाहिजे. तेही तिघांची इंटरव्ह्यू पुन्हा घेतलेलं नाही आणि डायरेक्ट हिचं नाव कसं काय आलेलं आहे.
माझं नाव दिशा दिनेश पाटील, मी बिलोशीमधील आहे, घरतपाड्यावर राहते. आणि जे आशा वर्कर म्हणून मी एक वर्ष मी त्याच्यासाठी जर धडपडते की मी त्याच्यात काम करणार आहे आणि व्यवस्थितपणे काम करणार आहे आणि मला ते कामाची गरज आहे, मी काम करण्यास इच्छुक आहे, तर ते पाड्यामधून मी काम करण्यास तयार आहे. तर माझी अशी हरकत आहे की मी का मला ग्रामपंचायतनी ठराव दिला तो दोन दिवसानंतर दिला. नंतर मग माझी इथे P S C Khanivali P S सीला मी गेल्यानंतर इंटरव्ह्यू घेतली नाही. मी वाड्याला गेली, वाड्याशी शर्यू मॅडमला भेटली. शर्यू मॅडम बोलल्या मला की तुम्ही इथे जा, बी डी ओ साहेबांना भेटा. मी बी डी ओ साहेबांपर्यंत गेली. बी डी ओ साहेबांनी सांगितलं त्यांची इंटरव्ह्यू घ्या आणि त्यांना इंटरव्ह्यू घेऊन ज्या सिलेक्ट होतील तर त्यांना घ्या, ज्यांचं शिक्षण जास्त असेल तसे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता.
अ, मी आधी खानिवली पी एस सीला अर्ज केलेला. ते बोलले की तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये अर्ज करा. इथे अर्ज करून मी ठरावासाठी सहा ते सात फेऱ्या मारल्या. जेव्हा जेव्हा ग्रामसभेचा ठराव यायचा, आज ग्रामसभा होईल, उद्या ग्रामसभा होईल असं, तर यायचो, तर ते बोलतात की ग्रामसभेला लोक कमी आहेत, ठराव मिळणार नाही. असे करता करता पाच सहा महिन्यांनी घालवले. हां, आणि नंतर नंतर त्यांच्या वैयक्तिक कामं साधण्यासाठी पण त्यांनी केलं असेल की जेणेकरून ग्राम जमा व्हावा, असे करता करता त्यांनी शंभर सव्वाशे माणसं जमा केली आणि ती ग्रामसभा झाली. त्याच्यामध्ये ठराव दिला आम्हाला, डायरेक्ट त्यांचं नाव घेतला. पहिला अर्ज होता का दुसरा अर्ज होता माहिती नाही, पहिले त्यांचा अर्ज नाव घेतला की मला ह्यांना ठराव द्या असं. पण मी लगेच त्यांना बोलली, म्हणजे एकीचं नाव तुम्ही घेऊ नका, अर्ज दोन आलेत ना, पण दोघींना ठराव मिळावा.
एकीचा तुम्ही डायरेक्ट कसं सांगू शकता का तिलाच द्या असं? ग्रामसभेने ठराव मंजूर केला का एकीलाच द्या असं? नाही ना, दोघींना पाहिजे. तर दोघींच्या नावाचा दिला आणि मग आम्ही वाडेल याला खा खानिवली पी एस सीला नेऊन दिला. तिकडनं तिथे आम्हाला दोन चार दिवसामध्ये परत बोलवले, इंटरव्ह्यू घेतली आणि इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला आम्ही कळवू, पण आजपर्यंत काहीच रिपोर्ट आला नाहीये. पात्रता निवडावी ना, कोणाचं शिक्षण जास्त कोण कमी. इंटरव्ह्यूमध्ये दोन्ही मी सगळ्यांची बरोबर उत्तरं दिलेली, नॉर्मल प्रश्न विचारलेले, बेसिक. मिळावा नाही वाटते.
तुमच्यावर अन्याय झाला असं तुम्हाला वाटतं का? भ्रष्टाचार करून भ- भ- भरती प्रक्रिया झाली असं संशय आहे का?
माझ्या कानावर काल असं आलं की आम्ही सत्तेचा वापर केलाय, म्हणजे जी व्यक्ती निवडून आलेली आहे, म्हणजे तिला पात्र ठरवलंय, त्यांच्याकडनं जसं आम्हाला ऐकायला आलंय की आम्ही सत्तेचा.